जाताना येताना सुद्धा ज्या पद्धतीचं धुरकट वातावरण संपूर्ण वर्षभर असतं, ST इथून पास होताना कासूपासून वडखळपर्यंत येताना नाक दाबून STमध्ये बसावं लागतं, अशी परिस्थिती आहे. आणि याच्यात ज्या उपाययोजना दिल्या आहेत की
एक लक्षात घ्या, बाकीच्यांनी खाली बसून घ्या, खाली बसून घ्या, त्यांना बोलू द्या.
याच्यावर उपाययोजना करणार आणि JSW ते करणार आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाची त्याच्यावर नजर आहे असं जर म्हटलं जातं, तर इतक्या वर्षात याच्यातला धुरकटपणा कणभर सुद्धा कमी झालेला नाही असं का? प्रदूषण नियंत्रण मंडळ झोपलं आहे का? JSWचं इतकं प्रचंड प्रदूषण जे सामान्य माणसांना नजरेने दिसतं ते प्रदूषण नियंत्रण मंडळाला आणि शासनाला दिसत नाही का? पहिला मुद्दा हा. दुसरा, जेट्टीचं आता जे होणार आहे एक्सपान्शन, त्यामध्ये त्याची क्षमता वाढणार आहे आणि जवळपास त्यासाठी 41 लाख घनमीटर कॅपिटल ड्रेजिंग करावं लागणार आहे. आज जे ड्रेजिंग केलं जात आहे त्याचे किती दुष्परिणाम होत आहेत याचा कोणताही शास्त्रीय शुद्ध अभ्यास करण्यात आलेला नाही. त्या ड्रेजिंगमुळे जी खचतं आहे आजूबाजूचे किनारे, मासेमारीला त्यामुळे अडचण होते आहे, बोटी जाऊ शकत नाहीत मच्छीमारांच्या, माशाच्या प्रमाणावर त्याचा परिणाम झालेला आहे, शेतीवर परिणाम झालेला आहे. मगाशी जे प्लांटचं विस्तारीकरणाचा मुद्दा होता त्या विस्तारीकरणामध्ये हा धोका अजून वाढणार आहे, कारण शेती नासतीये आणि शेतीवर आणि मच्छीमारीवर जर परिणाम होणार असेल तर प्रचंड मोठ्या प्रमाणात रोजगार बुडतोय हे लक्षात घ्या.
हो, माईक घ्या तो.
तेव्हा
माईक काढून घ्या, माईक काढून घ्या. माईक कशाला देतात? बोलू द्या बोलणाऱ्याला.
माझा नाही, त्यांचा घ्यायला असेल तर माझा काढू नका. तेव्हा रोजगारावर मोठ्या प्रमाणावर परिणाम होतोय आणि या जेट्टीच्या विस्ताराकरणातून फक्त 250 रोजगार वाढणार आहेत. 250 रोजगार वाढून नुकसान किती? लाभहानीचं गणित कोणी मांडणार की नाही? पाणी अंबा नदीतून उचललं जाणार आहे.
चला, पुढचं घ्या, पुढचं घ्या.
नाही, पुढचं का घ्यायचं?
चला, पुढचा मुद्दा घ्या.
पाणी अंबा नदीतून उचललं जाणार आहे, ते जितकं उचललं जाईल तासाला घनमीटर 1.5 पटीने वाढवताय तुम्ही.
मॅडम, मुद्देसूद घ्यावा, मुद्देसूद घ्या.
एवढं पाणी उचललं गेलं, एवढं तुमच्या अहवालावरच बोलतेय मी.
चला पुढं.
1.5 पट पाणी जर जास्त उचललं जाणार असेल अंबा नदीतून तर असंतुलनाचा मुद्दा आहे, त्याचं काय करायचं?
पुढचं घ्या, पुढचं घ्या.
तेव्हा नाही, आणि CRZचा सुद्धा नियमांचा भंग नाही, लेखी निवेदन तर देणारच आहोत.
आपण लेखी निवेदन द्यावं. चला, पुढचं घ्या. आमदार साहेब बोला.
पण इथे असलेल्या सर्व समाजाला एक शेवटची विनंती आहे, आपण ज्या भूमीवर उभे आहोत ती भूमी इथल्या समाजाने, त्यांच्या पूर्वजांनी, पिढ्या पिढ्यांनी कष्ट करून तयार केलेली जमीन आहे, ती जमीन JSW खेचून घेणार असेल तर ते अजिबात सहन केलं जाणार नाही.
घ्या, पुढचं घ्या. शेवटचे 10 मिनिटं राहिलेले आहेत, चला लवकर.
आणि प्रकारचं प्रदूषण जर चालू राहणार असेल तर विनाश जास्त आहे, हानी जास्त आहे आणि लाभ कमी आहे, याचा विचार करायला हवा. ज्याला परतीची वाट नाही, असा विनाश हवा की विकास हवा, याचा विचार करण्याची गरज आहे.
चला, पुढचं, पुढचं घ्या, पुढचं कोण बोलणार आहे, बोलणार आहे का? चला, चालू करा पुढचा मुद्दा.
आणि रायगड जिल्ह्यातले एक नागरिक म्हणून मी हे कळकळीने मांडण्याचा प्रयत्न करते.